मित्र हो, भारतामध्ये हजारो प्राचीन मंदिरे आहेत जे प्राचीन आर्किटेक्चर किती विकसित होते याचे उदाहरण देतात. अशाच एक प्राचीन आर्किटेक्चरचे उदाहरण म्हणजे कर्नाटक राज्यातील ब्रहदेश्वर मंदिर, ज्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चोल वंशाचे प्रथम राजे राजराज यांनी भगवान शिवशंकर यांना समर्पित ब्रहदेश्वर मंदिराची निर्मिती इसवी सन एक हजार पाच ते एक हजार दहा दरम्यान केली. राजराजे यांनी नऊशे पंच्याऐंशी ते एक हजार दहापर्यंत म्हणजे पंचवीस वर्ष दक्षिण भारत दख्खनमध्ये म्हणजेच दक्षिण भारतावरती शासन केले. ब्रहदेश्वर मंदिर पाच ते सात वर्षात बनवून तयार झाले. या मंदिराची उंची सहासष्ट मीटर आहे. त्याचबरोबर या मंदिरावरती दुपारच्या टायमाला छाया, जी मंदिराची छाया असते जी मंदिरावरच पडते, जमिनीवर पडत नाही, एवढ्या मोठ्या गोलाकार आकारामध्ये ते मंदिर बनवले आहे. मंदिराच्या वरती ऐंशी टन एक अखंड शिला बसवलेली आहे. आश्चर्याची गोष्ट अशी आहे की एवढी मोठी शिला सहासष्ट मीटर उंचीवर कशी नेली असावी. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या कोरीव काम करून बसवण्यात आल्या आहेत. भगवान शिवशंकर यांचे शिवलिंग बारा फूट उंचीचे आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांचे वाहन नंदी यांची बारा फूट रुंद व तेरा फूट उंच एक अखंड शिला कट करून नंदी महाराजांची मूर्ती तिथं बसवण्यात आली आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकराचे नटराज स्वरूप या स्वरूपाची मूर्ती या मंदिरामध्ये बसवण्यात आली आहे. या मंदिराने वेगवेगळ्या भूकंप म्हणजे सहा वेळेस या मंदिराच्या भागामध्ये भूकंपाचे झटके जाणवले आहेत, परंतु या मंदिराला थोडाही धक्का लागला नाही, एवढे मजबूत हे मंदिर बनवण्यात आले आहे. असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.